johar सर्वांना, मी कीर्ती निलेश वरठा आणि सर्व तुम्ही मला ओळखतात. आणि आज आम्ही आलेलो आहे माझ्याच गावामध्ये, माहीम गावामध्ये. आणि माहीम गावामध्ये पिंपळ बाजारामध्ये आलेलो आहे आम्ही. आणि पिंपळ बाजारामध्ये इथे आम्ही चौक लिहायला घेतलेला आहे. जसं तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आदिवासी धवलेरी सवासीन पंच बचाव अभियान, आदिवासी संस्कृतीमधली जे परंपरा आहे त्या बचावाच्या अभियानाअंतर्गत इथे चौक लिहायला लावलेला आहे. आणि वेगवेगळ्या पाड्यातला, आमच्याच पाड्यातल्या वेगवेगळ्या सवासीन महिला आहेत ते आज इथे चौक लिहायला आलेल्या आहेत. आणि पुढची आमची मोहीम ही आहे की जेव्हा आमच्या पाड्यामध्ये लग्न होईल ते हे सवासीन महिलांच्या हातूनच सर्व रीती होतील आणि चौक पण हे लिहितील. हा आमचा मोहीम आहे. आणि ह्या मोहीमच्या अंतर्गत आम्ही लग्नासाठी आलेलो आहे, इथे चौक लिहायला आलेलो आहे लग्नामध्ये. तर असे नवरदेव आपला आहे देवेन, आमच्याच पोरगा आहे हा, आणि ह्याचं लग्न आहे, लग्न परवा आहे ह्याचं, पण आम्ही एक दिवस आधीच चौक लिहित आहे. कारण का हळूहळू आपल्याला ही संस्कृती आहे ती कशी वाचवता येईल त्यासाठी पुढचा प्रयत्न आपण करणार आहे, तेव्हा मी नंतर तुम्हाला सांगेन व्हिडिओच्या माध्यमातून. तर या जे अभियान आहे आणि या अभियानामध्ये मोहिनी खरपडे आहे इथे. आणि मोहिनी खरपडे इथे जे ट्रेनर आहे आमच्या गणेश कडून ट्रेनिंग करवायला येतो, शिकवायला येतो मुलगा आहे. आणि या त्यांच्या ट्रेनर आहे, म्हणजे शिकतात हे लोक, ट्रेनी आहे. आणि ट्रेनर सोबत मोहिनी इथे गावामध्ये येत असते. तर आज पहिला चौक आहे जो आमचे जे शिकाऊ सवासीन महिला आहे ते लिहित आहे. तर अनुभव आपण बघूया की मोहिनी तुला कसं वाटते आपला जो अभियान आहे आणि या अभियानामध्ये आपण थोडासा आज आपल्याला नकभर सक्सेस मिळालेला आहे, तर त्याच्याबद्दल तू सांगशील.
सगळ्यांना johar. आज आमच्या माहीम गावामध्ये धवलेरी सवासीन 5 पंच अभियान बचाव अंतर्गत आपण जे प्रोजेक्ट मध्ये धवलेरी सवासीनचं काम करतोय त्याच्यात आज आमच्या या नवीन सवासणी घडत आहे आणि आज प्रॅक्टिकली त्यात कुठेतरी आपल्याकडे चौक लिहित आहे, तर कुठेतरी आपण नव्याने सुरुवात करत आहेत. तर खूप खूप आभार मानते आमच्या पूर्ण टीमचे. धन्यवाद. johar.
तर तुम्ही इथे बघू शकता की चौक लिहायचे सुरू आहे आणि वेगवेगळ्या पाड्यातल्या ज्या सवासीन आहेत त्या चौक लिहित आहेत. तर आमच्यासोबत मनीषा आहे. तर मनीषा स्वतःची ओळख पण सांगेल आणि तिचा थोडासा अनुभव पण सांगेल का ती किती दिवसापासून चौक लिहित आहे आणि पुढे ती काय करणार आहे. तर मनीषा, थोडासा तुला त्रास देतोय लिहिता लिहिता.
माझं नाव मनीषा मेरे. मी माहीम गावातील गावंजेपाड्यात राहते आणि गेले 2 महिने आम्ही चौक लिहायला शिकतोय. आमचा ट्रेनर आहे गणेश डबका म्हणून, तो आम्हाला 2 महिने गेले 2 महिने शिकवायला येतो.
आणि आज खरंच खूप चांगलं वाटतंय की आम्ही प्रत्यक्ष आज लग्नातला चौक लिहायला आले, तर कुठेतरी चांगलं एक वाटतंय की आणि ह्याच्या पुढे पण आम्ही आमच्या गावातला चौक आणि सवासणीचं काम पण आम्हीच करू आणि आम्ही अजून आमच्यातर्फे पण आमच्या गावातल्या मुलींना शिकवायचा खूप प्रयत्न करू, म्हणजे पुढची जी पिढी असेल त्यांना पण आम्ही शिकवायचा प्रयत्न करू.
म्हणजे जो आपला अभियान आहे त्याच्यातला मोठा एक भाग सवासीन महिला आणि महिला घेत आहेत की आमचा जो हक होता, आमचा अधिकार होता, आम्ही घेणार आहे. आणि पुढे जेव्हा आमच्या पाड्यामध्ये लग्न असेल तर सवासीनच्या हातूनच चौक लिहिला जाईल आणि रीती पण सवासीनच करतील. तर आपण दुसरी सवासीन आहे जी शिकत आहे चौक, तर ही इंगाले पाड्यातली आहे. तर ही पण म्हणजे तिच्या थोडा परिचय देईल आणि सांगेल का ती कधीपासून शिकत आहे आणि तिला काय वाटते.
माझं नाव आहे सिद्धिका सिद्धेश वाडाल. मी माहीम गावात राहते. माझ्या पाड्याचं नाव आहे इंगाईपाडा. आम्ही 2 महिने झाले शिकत आहे, पण अजून शिकावंच आहे. याच्या पुढे आम्ही प्रयत्न करू चांगलं शिकण्याचा.
तर इथे तुम्ही बघितली दोन नवीन सवासीन महिला चौक लिहित आहे आणि त्याच्यासोबत आहे आमची सुचिता कामडी, जे गेल्या अनेक वर्षापासून, मला वाटते 4 वर्षापासून आम्ही हा मोहीम हातात घेतलेला आहे की मुलींना चौक लिहायला शिकवायचे. आणि त्यानंतर आता आम्ही ठरवलं का मुलींना तर शिकवलेलं आहे, पण त्यानंतर आम्ही गावातल्या सवासीन महिलांना पण चौक लिहायला शिकवणार आहे. आणि त्या मोहीमचा आता भाग आहे सुचिता. आणि सुचिता थोडक्यात माहिती देईल की हे चौक आहे आणि हे चौकामध्ये जे रेषा आहे ते किती महत्त्वाचे आहे आणि हा चौक कसा आहे, पारंपरिक चौक आहे का आत्ताच्या फॅशनवाला चौक आहे. तर सुचिता कांबडी आहे, ही ट्रेनर आहे. आणि सुचिता, तू जराशी माहिती देशील.
johar सगळ्यांना. माझं नाव सुचिता राजू कांबडी आणि मी गेल्या 4 वर्षापासून वारली चौक जो आहे तो करते आहे आणि ह्याच्यातून मी खूप महिलांना किंवा मुलींना सुद्धा शिकवलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की सवासीन महिलांना हा चौक लिहिण्यासाठी गावागावामध्ये जाऊन शिकवतोय. तसंच माहीममध्ये पिंपळबार बाजार गावामध्ये ह्या दोन नवीन सवासीन महिला शिकत आहेत आणि ह्या ठिकाणी आपण चौक काढायला घेतलेला आहे, परंतु अजून त्याच्यामध्ये खूप काम बाकी आहे. तर ह्या ठिकाणी आपण पहिली जी डिझाईन काढलेली आहे ती आहे डाका, त्याच्यानंतर आहे पासोडी, डब्बा, साकली आणि बासिंग असं ही डिझाईन आहे. त्याच्यानंतर आता इकडे आपण काढणार आहोत त्याला सितोडा बोलतात. तसंच हा मधला जो भाग जो खाली आहे त्याच्यामध्ये पालगट जी आपली देवता आहे ती आपण काढतो. तसंच चंद्र, सूर्य, तारपा, घांगली असेल किंवा तारपा असेल, हे सगळे जे आपले देव आहेत ते आपण ह्या ठिकाणी काढणार आहोत. तसंच आपल्या ह्या बाजूला एक देव चौक येणार आहे, त्याच्यामध्ये पाचशेरा काढला जातो. तसंच त्याच्यासोबत एक तांगड काढली जाते. तर अशा पद्धतीने आदिवासी समाजामध्ये सवासींच्या माध्यमातून अगोदर चौक लिहिला जात होता, पण तो आता कुठेतरी बंद होत चाललेला आहे आणि त्याच्यासाठी आपण नवीन सुरुवात जी आहे ती महिलांपासून परत केलेली आहे.
तर सुचिता, तुला एक प्रश्न अजून होता की आपण जसा चौक आहे आणि ह्या चौकामध्ये आपण वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळा प्रकार असतो किंवा काहीतरी त्याच्यामध्ये, तर ह्या पिंपळ बाजारामध्ये तू त्याच्याबद्दल काही अभ्यास केला आहे का की ह्या चौकामध्ये पिंपळ बाजारातला चौक कसा असतो आणि तसं काहीतरी तू इथे दाखवणार आहेस का?
हा. ओके, तर ह्या गावामध्ये मी थोडासा अभ्यास केला की इथे मध्ये पालगट काढली जाते आणि त्याच्यामध्ये वरती पाचशेरा दाखवला जातो आणि खाली घोड्यावरती नवरा नवरी आणि करवली हे दाखवलं जातं.
बरोबर आहे,
आणि हा जो चौक आहे तो पारंपरिक पद्धतीने काढलेला आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक रेषेला हे महत्व आहे.
बरोबर आहे. तर जसं सुचिताने इथे सांगितलं की प्रत्येक गावाची एक रीत आहे आणि प्रत्येक गावामध्ये वेगळा काहीतरी असते. आणि इथे जसं पिंपळ बाजारामध्ये चौकामध्ये जसं सांगितलं की पालघट काढणार आहे आणि त्याच्यामध्ये मग नवरा नवरी आणि ते दाखवणार आहे, त्याचप्रमाणे तिने काल चौक काढला होता चारोटीला, ते पण मी सांगते. आणि चारोटीला त्याच्या मुख्य होतं त्याच्यामध्ये मोर काढणं गरजेचं होतं की प्रत्येक त्या चारोटीच्या गावामध्ये मोर काढणं, तर तिकडे तिने मोर काढला. म्हणजे प्रत्येक गावामध्ये सिम्बॉल आहे का त्या चौकामध्ये ते विशेष असलंच पाहिजे. तर त्यासोबत आम्ही तो पण अभ्यास करतो की त्या गावामध्ये चौकामध्ये काय असलं पाहिजे, कारण पुढे जाऊन कोणी नावं नाही ठेवली पाहिजे की हे येतात आणि चुकीचे करून जातात, असं पण नको व्हायला. म्हणून हे जे शिकणारे मुली आहेत किंवा हे सुचिता आहे, यांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये तुमच्या गावामध्ये काय महत्वाचे आहे ते चौकामध्ये दर्शवतात. त्यासोबत पूर्ण चौकामध्ये ते लोक पूर्ण जशी आपली लग्नाची रीत असते ती दाखवणार आहे, तारपा दाखवणार आहे. तर हा पूर्ण डिझाईनने भरलेला चौक आहे. नुसता म्हणजे पारंपरिक चौक असणारच आहे, पण त्याच्याबरोबर तो खूप सुंदर दिसणारा चौक पण बनणार आहे. तर शेवटला तो फोटोमध्ये दिसणार आहे तुम्हाला. तर thank you Suchita, तू एवढं चांगलं काम करते. आणि हे दोन मुलींना मी खूप जास्त आभार मानेन का ह्यांनी पुढाकार घेतलेला आहे की आमच्या गावामध्ये पण आम्ही चौक लिहिणार. तर thank you. आता ह्याच्यासोबत आपण नवरदेवाकडे येऊ आणि नवरदेवाकडनं ऐकूया की त्याला कसं वाटतंय, त्याचं लग्न आहे. ऑब्व्हियसली लग्न असतो का माणसाला फार खुश असतो, एक वेगळा अनुभव असतो की माझं लग्न आहे. आणि आज नवरदेवासोबत आपण इथे आहेत आणि त्याच्या घरात सवासीन महिलांना त्यांनी चौक लिहायला शिकायला पण इथे परमिशन दिलेली आहे का तुम्ही या शिका आणि चौक पण लिहायला. आणि त्याच्यासोबत त्याची आई बसलेली आहे. तर नवरदेवाकडनं आपण मेसेज ऐकूया की लग्नाबद्दल त्याला खूप खूप अभिनंदन पहिले तर, आणि त्याच्याकडनं मेसेज ऐकूया की तुला कसं वाटते आणि काय केलं पाहिजे इतर लोकांनी.
पहिले तर सांगेन की हे जे काम करतायत, खूप मोठं काम करतायत की आपला समाज जो आदिवासी समाज आहे, ही प्रथा कुठे आतापर्यंत थोडी लुप्त होत चालली आहे. ह्याच्यातले जे काही विशेष विषय आहेत ते कुठे ना कुठे कमी होत चालले आहेत. त्याच्यातलंच एक बघायला गेलं तर ते धवलेरी जे आहे किंवा चौक काढणं आपल्या आदिवासीच्या प्रथेनुसार जो काढणे चौक तो पण कुठेतरी विलुप्त होत चाललेला आहे. तर मी स्वतः म्हणजे या मामींना सांगितलं की हा चौक आहे ना आपल्याला आपल्या आदिवासीच्या पारंपरिक पद्धतीनेच काढायचा आहे. त्यासाठी मी त्यांना सांगितलं की तुम्ही हा चौक हा तुम्हीच काढा असं. आणि याच्यातनं माझ्या परीने असा संदेश पोहोचवतो की प्रत्येकाने आपलं जे आदिवासी जो माणूस म्हणजे व्यक्ती असेल त्यांनी प्रत्येकाने आपल्या आदिवासीच्या परंपरेनेच चौक काढा किंवा लग्न त्याच पद्धतीने करा. धन्यवाद.